जामोदे कुटुंब देवाचं दर्शन घेण्यासाठी मलकापूर तालुक्यातील निंबादेवी येथे गेलं होतं. मंदिरात जाण्याअगोदर मायलेकी नदीजवळ पाय धुण्यासाठी गेल्या आणि पुढे काय घडलं ते पाहण्या अगोदर Alert Maharashtra न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. स्थानिक सुटाळपुरा भागातील गडीजवळ राहणारे मयूर जामोदे हे त्यांची पत्नी पूनम मयूर जामोदे वयवर्ष बत्तीस व चिमुकली आरवी जामोदे यांच्यासह पंधरा जून रोजी सकाळी मलकापूर तालुक्यातील निंबादेवी संस्थान येथे देवीच्या दर्शनासाठी गेले होते. या ठिकाणी विश्वगंगा नदीपात्राजवळ पूनम जामोदे आणि चिमुकली आरवी हे दोघे पाय धुण्यासाठी गेले असता पाण्यात खेळताना चिमुकली आरवी हिचा पाय खोलात गेला आणि ती पाण्यात बुडाली. मुलीला वाचवण्यासाठी आई पूनम हिने सुद्धा पाण्यात उडी घेतली असता ती सुद्धा पाण्यामध्ये वाहून गेली. बघता बघता दोघे मायलेकी पाण्यामध्ये बुडाल्या. यावेळी वडील मयूर जामोदे आणि नदीपात्राजवळ उपस्थित असलेल्या नागरिकांनी त्या दोघांना वाचविण्याचा आटोकाट प्रयत्न केला, मात्र त्यावेळी ते दोघे खोल पाण्यात बुडाले होते. या घटनेची माहिती मिळताच मलकापूर येथील ग्रामीण पोलीस घटनास्थळी धाव घेतली, परंतु त्यांना देखील यश आलं नाही. या दुर्दैवी घटनेमुळे खामगाव शहरातील सुटाळपुरा भागामध्ये नागरिकांकडून एकच हळहळ व्यक्त केली जाते. मायलेकीचा जागीच मृत्यू झाल्यामुळं वडिलांचं काळीज फाटून गेलं होतं.